राम राम मंडळी. पैलवान तालमीत घडतो असं आपण म्हणत असतो, पण सत्य वेगळं आहे. पैलवानाचं यश आणि अपयश आधी घरातच तयार होतं. मातीपेक्षा आधी पालकांची मानसिकता तपासली जाते. शरीर कितीही ताकदवान असलं तरी शिस्त नसेल तर तो पैलवान कधीच मोठा होत नाही. आज अनेक पालक मुलाला तालमीत पाठवतात, पण त्याच वेळी त्याला पाजण्यासारखा अतिलाडही करत असतात. हट्ट चालतात, उशिरा उठणं चालतं, सराव चुकवणं चालतं आणि मग प्रश्न पडतो, मुलगा जिंकत का नाही? कुस्ती लाडावर चालत नाही, ती कंट्रोलवर चालते. ज्याला स्वतःवर कंट्रोल नाही तो प्रतिस्पर्ध्यावर कसा कंट्रोल ठेवणार? दुसरी मोठी चूक म्हणजे पालकांचा अति हस्तक्षेप. कोच काही सांगतो, पण घरी आल्यावर वेगळंच शिकवलं जातं. आज जास्त ट्रेनिंग नको, तुला त्रास होतोय ना, तो तुझ्यापेक्षा काही भारी नाही, अशा वाक्यांनी प्रशिक्षकाचा अधिकारच संपवला जातो. लक्षात ठेवा, कोच शत्रू नाही, तो शिल्पकार आहे. पण शिल्पकाराच्या हातात पालकांनीच अडथळे घातले तर पैलवान घडणार कसा? आहाराबाबत ही परिस्थिती गंभीर आहे. सकस आहार महाग वाटतो, पण इतर गोष्टी स्वस्त वाटतात. शरीराला जे भरवता तेच मैदानात उतरतं. ताकद ही जाहिरातीतून नाही, तर रोजच्या सवयीतून तयार होते. मोबाईल हा आजचा सर्वात मोठा विरोधक आहे. तालमीत शरीर असतं, पण डोकं बाहेर कुठंतरी गुंतलेलं असतं. एकाग्रता संपली की कुस्तीही संपते. पालकांनी जर इथं कंट्रोल ठेवला नाही तर कोणताही कोच काही करू शकत नाही. पण या सगळ्यांपेक्षा जास्त गंभीर मुद्दा आहे मुलाची संगत. आपला पैलवान मुलगा कोणासोबत उठतो बसतो, त्याचे मित्र कोण आहेत, ते मेहनती आहेत की आळशी, सरावाला प्रोत्साहन देणारे आहेत की चुकीच्या वाटेवर नेणारे आहेत. आज अनेक तरुण खेळाडू नकळत व्यसनाच्या उंबरठ्यावर उभे आहेत. हे एका दिवसात होत नाही, ही प्रक्रिया हळूहळू होते. चुकीच्या संगतीतून, चुकीच्या सवयीतून. पालक वेळेवर लक्ष देत नाहीत आणि मग तालमीत घाम गाळलेली मेहनत बाहेर वाया जाते. आणखी एक अतिशय धोकादायक विषय म्हणजे डोपिंग. जलद ताकद, लवकर रिकव्हरी, पटकन यश अशा भूलतापांना बळी पडून काही खेळाडू चुकीच्या मार्गावर जातात. सुरुवातीला फायदा वाटतो, पण नंतर करिअर उद्ध्वस्त होतं.
संधी, नाव, भविष्य सगळं एका चुकीच्या निर्णयामुळे संपतं. पालकांनी ते डोळे उघडे ठेवले नाहीत तर मुलगा पदकाच्या स्वप्नातून थेट बंदीच्या वास्तवात येतो. लक्षात ठेवा, कोच मुलाला दिवसात 2 तास घडवतो, पण संगत आणि सवयी उरलेले 22 तास त्याला बिघडवू शकतात. हरल्यानंतर पालकांची खरी परीक्षा सुरू होते. पंच चुकला, व्यवस्था वाईट, विरोधक फसवा, दोष सगळ्यांचा, पण आपल्या मुलाचा नाही. अशा वेळी मुलगा सुधारत नाही, तो कारण शोधायला शिकतो आणि कारण शोधणारा पैलवान कधीच चॅम्पियन होत नाही. मंडळी, तुलना ही आत्मविश्वासाची हत्या आहे. "तो बघ, त्याने मेडल आणलं," हे एक वाक्य अनेक जणांचे करिअर संपवत. प्रत्येक पैलवानाची वेळ वेगळी असते. काही लवकर चमकतात, काही खोलवर घडतात. संयम नसेल तर मोठा पैलवान तयार होत नाही. शॉर्टकटचा मोहही तितकाच घातक आहे. खोटं वय, नियमांना वळसा, चुकीच्या मार्गाने यश. आज जिंकलेली कुस्ती उद्या आयुष्यभराची हार ठरू शकते. कुस्ती ही ताकदीची नाही, ती चारित्र्याची परीक्षा आहे. शिक्षणाकडे दुर्लक्ष करणं म्हणजे भविष्यावर डोळे बंद करून चालण्यासारखं आहे. खेळ साथ सोडू शकतो, पण शिक्षण आधार देतं. हा समतोल पालकांनीच राखला पाहिजे. जखमांबाबतही निष्काळजीपणा नको. शरीर तुटलं की परत जुळत नाही आणि संधी गेली की परत येत नाही. एक गोष्ट ठाम लक्षात ठेवा, कुस्ती ही एक दोन वर्षाची गोष्ट नाही, ही मोठी मॅरेथॉन आहे, शॉर्ट रेस नाही. योग्य मार्ग, योग्य संगत आणि योग्य संस्कार असतील तर यश हमखास येत. पैलवान पदकासाठी नाही, तर शिस्तीसाठी घडतो आणि शिस्त, संगत, सवयी आणि संस्कार हे सगळं पालकांच्या हातात असतं. पालक जागे असतील तरच पैलवान देशासाठी उभा राहतो. धन्यवाद.